नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त का? आज खूप खास दिवस आहे. आजच्या दिवशी आमचं लग्न झालं होतं आणि लग्नाला आज पूर्णपणे आमच्या एकवीस वर्ष कंप्लीट होऊन बावीसवं वर्ष लागलं. आणि आज माझ्या मुलांनी आमच्या दोघांचं लग्नाचा वाढदिवस, म्हणजे एक बोलतात ना, कधी विश्वास पण होणार नाही की मुलं बाहेर काय करतात तेही अंदाज घेता येणार नाही. श्रेयाने जाऊन बाजारातून कधी कपडे आणले, ही साडी तिने घेतलेली आहे आणि ब्लाऊज कधी शिवून घेतलं, पप्पांना शर्ट कधी आणलं, काहीच कळलं नाही. आणि मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत, खरंच सांगते. माझ्या आबीचा मित्र म्हणजेच आमचा सुजल दादा, अजून गणेश दादा येतोय, गणेश दादा पण होता आणि आबी दादा माझा, त्यातल्या त्यात माझ्या घरी काम करते माझी कमल, ह्या सगळ्यांनी मिळून इतका जोरात आमचं लग्नाचं वाढदिवस साजरा केला. मला खरोखर त्यात सगळ्यांचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं आणि त्यांचे मी मनापासून आभार मानते.
तर पहिली गोष्ट, आता ANNIVERSARY सेलिब्रेट सेलिब्रेट तर झालेली आहे, पण मी आता मम्मीला विचारते की तुला कसं वाटलं?
माझ्या ठिकाण घेते. मला खूप स्वाभिमान वाटतं माझ्या मुलांवरती
हम्म.
आणि खास करून तू. म्हणजे कसं माहिती आहे का,
आता मला बोललीस त्याला माहिती.
आता कसं माहिती आहे का, तू आगळ्या वेगळ्या पद्धतीने का नाही हो आम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न करते.
हम्म. हम्म. हम्म.
सकाळी सुद्धा आम्ही तुझ्या कॉलेजच्या इकडे चाललेलो खर्डीला, तर माझ्या दादूने आम्हाला दोघांना बाईकवरती बघितलं. त्याचं काय म्हणणं झालं माहिती आहे का, मम्मी आजच्या दिवशी पण तुम्ही ह्याच्यावरती फिरताय, मोठी गाडी घेऊन का नाही गेलात?
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही मुलं जे आम्हाला सुख देतात, आनंद देतात, त्यामध्ये आम्ही फार खुश आहोत.
आणि दुसरी गोष्ट मी पप्पांना विचारते की पप्पा, तुम्हाला अं, कसं वाटलं सरप्राईज, आमची कशी वाटली? असू दे असू दे, आवाज जातो.
मला मस्त वाटलं. जे तू आम्हाला एक तास कोंडवलंस घरात, त्याचा वाईट वाटलं.
हा. <laughs>
आम्ही दोघं जण घरात नुसतं कोंडल्यासारखं वाटत होतं आम्हाला. आम्ही तयार होऊन कधीच बसलो होतो.
अच्छा.
हां, आणि छान साडी आणली, छान शर्ट आणलंस आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद.
हम्म. हम्म.
आणि केक चांगला होता, डेकोरेशन चांगलं होतं.
हम्म. हा.
आता आपण काय करू, आता तुम्ही लोकांनी एवढं केलं, आता आपण काहीतरी मस्तपैकी बाहेरून जेवायला मागूया, सगळेजण जेवूया.
हा.
आणि हनी कॅन्डीला ती नेहमीसारखंच पेडिग्री, हां, दुसरं काही नाही.
कॅन्डी तू काय खाणार आहे? पेडिग्री. बरोबर. आणि अतिशय घाबरलेली आहे कारण तिला फुग्याची भीती वाटते आणि कॅन्डीला फुगा म्हणजे काय हे माहिती नाही.
आणि फुगा घेऊ, फुगा घेऊ, आणि फुगा घेऊ, फुगा घेऊ, घेऊ, नको नको.
ती खेळते, ती खेळते पण फुटला की ती घाबरते.
हो द्या हो, हानीला फुगा द्या.
तर अशा प्रकारे गणेश सुद्धा आलेला आहे.
अशा पद्धतीने
गणेश
गण्याची एंट्री झालेली आहे. गण्याने गण्या सकाळपासून भागदौड करत होता अभि बरोबर, आणि त्यातल्या त्यात श्रेया दीदीला सुद्धा त्याची मदत चालू होती, सुजल दादाची चालू होती, कमलची चालू होती.
हा आहे फुगा. अरे इथे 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 बघ, इथे बघ. काय आहे हे? हे काय आहे?
फुगा फुगा फुगा. आणि घे घे, घाबरायचं नाही, असं ढकल त्याला.
हे बघ काय.
हल
नको नको, नख लागेल तुझा. हे बघ,
दे ना दे ना, घाब भीती तर जाईल तिची निघून.
नको ना, नख लागेल ना, फुटेल. ए बघ काय. आणि कॅन्डी बघ, कॅन्डीला नाही काय वाटत आपल्याला. <laughs> अरे मीच घाबरली. हे नको मम्मी, नको.
बघितलं किती घाबरी आहे माझी आणि माझी कॅन्डी गुड गर्ल आहे.
नाही
माझ्या कांदा ना घाबरत, माझ्या कांदा नाही घाबरत.
नाही रे बाबा, नाही फेकला तुला. शुभ, हट हट, हा हट. किती ओरडा ऐकला, किती काय काय ऐकलास तू डेकोरेशन करताना?
तर काय चाललंय, कुठे चालली, पडशील तिकडे. अरे अरे
आम्ही मस्तपैकी गाणे वगैरे लावलेले, आता बंद केले. ती गेली बाहेर. टी व्ही आतमध्ये आणि प्रोजेक्टर बाहेर. आमचा टी व्ही हा पूर्ण मोठा टी व्ही आहे, जो व्हाईट दिसतोय ते. आम्ही मस्त प्रोजेक्टर लावतो रात्री आणि बघतो टी व्ही. आणि अजून बड्डे तर ANNIVERSARY तर झाली आहे सेलिब्रेट, अजून पुढे काय होतं बघू. जेवू.
त्यातून त्या त्यातल्या त्यात सकाळपासून एवढ्या लोकांचे फोन चालू आहेत, प्रत्येक जण केक आणतायत. माझी चुकी झाली, या ब्लॉगमध्ये दाखवायचं होतं सकाळपासून आम्ही किती केक कापत होतो,
नको ना, नको,
तर ते तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं. पण आज माझ्या मुलांनी जो केक कापला, जो सगळं काही एकत्र येऊन हा सगळा प्रकार त्यांनी केला आमच्या नकळत, त्याबद्दल जास्त कौतुक वाटतंय.
घाबरू नको. याबद्दल आम्ही लय ओरडा ऐकला, मी तर खास करून. का तर मी सगळं काय बाहेर जात होती. अभियादानी पण मदत केली. मी बाहेर जायची, हे लोक बोलायचे तू जाते कुठे. आता पण थोड्या वेळ आधी पप्पांनी मला प्रश्न केला, तू गेली कुठे होती असं. तर काय असंच जायचं, हे घेतलं फु फुगे वगैरे, परत केक ऑर्डर करायचं. टास्क होता माझ्यासाठी, कारण की केक बोलला की लय आपल्याला असतं की कुठला चांगला वाटतो कुठला नाही. केक सज सिलेक्ट केला आम्ही, साडी सिलेक्ट केली, शर्ट. साडी मम्मी तर असं काही घालत नाही, ती कॉटनची किंवा ते काय असतं तसं घालते. तर दुकानवाल्यात मावशीने सुद्धा मला बोलले की मम्मी तुझी अशी साडी घालेल का? त्यांनी आम्हाला दुसरी साडी दाखवली. त्यांना म्हटलं की नाही, मला हीच पाहिजे, एक दिवस का नाही घालू दे साडी.
बघू शकताय आज म्हणजे डेकोरेशन किती सुंदर केलेलं आहे त्या मुलांनी.
सेलिब्रेट करून
आता झालं सगळं सेलिब्रेट करून आमचं, आता दमलो. माझी हानी चिंगी सुद्धा दमली आहे आणि मेन म्हणजे घाबरल्यात.
घाबरले ते, घाबरले.
आमच्या हानी चिंगी खूप घाबरलेल्या आहेत. का माहिती आहे का? त्या फुग्यांना खूप घाबरल्यात. एक फुगा फुटला का दोघी एका मिनिटात इथून गायब होतील, एवढ्या घाबरलेल्या आहेत. आणि त्यांनी पण आमच्या लग्नाचा वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीने साजरा केलाय. <laughs>
घाबरली बेटा,
चिंगी सेकंड सेकंड लवकर लवकर. आणि सेकंड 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 सेकंड
आणि सेकंड दिला का
घाबरली.
नाही देत, घाबरली
घाबरली ती, फुग्याला घाबरते, ती नाही घाबरत.
नाही. तुला केक खाऊन घे, गण्याला दे.
गण्या केक का
ही बघा ना कुठे जाते, माझ्या मागे मागे जाते सारखी.
गण्या
हो ए आबीला घे रे, काढ रे इथून माझ्या मागून. दादू
केक मेल्ट झाला.
ए दाद्या हिला काढ ना मागून रे. हे आपल्या हे मागू, तिखा मागू मस्त सगळ्यांना. बघितलं कोणच काही बोलत नाहीये. जेवायचं नसेल तिखा मागवते ना मग. अ आबूजी, दादूजी, दादूली सच में चालेल.
मी बोलून मागणी नाही चुकत,
तंदुरी मागवायची का
गण्या बस खा केक.
मग काय मागवायचं?
माझा मोबाईल पण दे रे तिथून.
हेच आवडत नाही अभिजित, कुठल्याच गोष्टीला तुझा रिस्पॉन्स नसतो.
काय
बोलून काय काय बोलली मी?
ए टिश्यूला पुस.
मी नाही बाबा बोलून काय चुका करत परत म्हणजे तूच सांगितलं.
माझे मित्र आहे ना, जाणार आहे.
हे अभि, तंदुरी कुठे भेटेल चांगली? बघ हे असं, हे बघा हे बघा हे हे बघा हे बारीक पोरग आहे आमचं.
बाय.
हे म्हणजे एक ना मम्मीच्या मागे पिछा करायचा आणि मम्मी राजकारणामध्ये बिझी असली तर मग आले आले याव याव करून बोंबलायचं. हे बघा हे बघा, तुम्हाला विचार पडला असेल का ही ताई नेहमीच डॉगींना असं जवळ घेते, पण त्यांच्याशिवाय आम्ही राहू शकत नाही.
अरे एंड का करताय?
माणसापेक्षा बोलतात ना जनावराला खूप खूप असतं.
एंड
हे बघा हे बघा हे बघा, नाही येत काय बोलतात. आता तंदुरी काय असते तीच नाही मला माहिती.
व्हिडिओ घेताय का बसा.
गण्या जातो, माझा गण्या नेहमीच मेहनत करत असतो. गण्या हे आण,
केक खा.
बस का?
सुजल गण्या दोन्ही पोरं माझ्या मागे असतात.
अरे का ना
केक तर खाऊ दे बिचाराला, दोनदा बिचारा गेला.
सुजलनी तर नेहमी किती पण किती पण कामात असला तरी तो येणारच. हा काकी काय करायचं?
केक लय मस्त.
प प ऐका ना, हा माझा सुजल आहे ना, थांब रे थांब, मला आता सुजल जवळ बसू दे.
रिबेन्सेन्स बोलून
तोंड नीट कर अभि, सुजल बघतो.
अभिला का तू असं हे केलंय? अभि अभि तुझं अगो बाई, अबे
अगं बाई लाडाचा पोरगा आहे माझा, त्याच्यावर कोण नाराज.
अबे
अभिजित असं नाही ते. हा सुजल आहे ना, हा काल त्याच्या मागे एवढी गडबड होती घरातली, त्याच्या त्याच्या बहिणीचं लग्न आलेलं आहे, तरी सुद्धा मम्मीने एक फोन केला, सुजल पाच मिनिटं ये रे बाळा माझ्यासाठी.
आलेलं.
पटकन असं हातातलं काम सोडून अगदी पाच मिनिटासाठी येऊन काकीचं काम करून गेलाय. म्हणजे कधी अर्ध्या रात्री जरी त्याला मी बोलवलं तरी तो येणार, काय असेल ते काकीचं काम करणं. Thank you.